माढ्यात भाजपाला धक्का बसण्याची शक्यता. देवेंद्र फडणवीसांसोबतच्या बैठकीनंतरही उत्तम जानकर आज शरद पवारांच्या भेटीला. एकोणीस तारखेला अंतिम निर्णय घेणार, जानकरांची माहिती. विदर्भातील पाच मतदारसंघात आज प्रचाराचा शेवटचा दिवस. संध्याकाळी सहा वाजता प्रचार तोफा थंडावणार. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांची लगबग. महायुतीत नाशिकच्या जागेचा गुंता आणखी वाढला. सातारा सोडल्यानंतर नाशिकसाठी राष्ट्रवादीचा दबाव वाढला. शिंदेंच्या सेनेची समजूत काढण्याची जबाबदारी भाजपावर. एकनाथ खडसेंना दाऊद आणि छोटा शकील गँगकडनं धमकी. मुक्ताईनगर पोलिसात खडसेंची तक्रार. पंधरा आणि सोळा तारखेला फोनवरनं धमकी आल्याची माहिती. मराठा आरक्षणाबाबत तातडीचा अंतरिम दिलासा देण्यास हायकोर्टाचा नकार. नोकरीतील नियुक्त्या कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन, हायकोर्टाची राज्य सरकारला स्पष्ट सूचना. युएईमध्ये वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस. दुबई विमानतळ जलमय, उड्डाणही रद्द. रस्त्यावर पाणी साचल्यानं शाळा आणि कार्यालय बंद. देशभरात रामनवमीचा उत्साह. अयोध्या नगरी ही सजली. राज्यातही रामनवमीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन.